छोट्या पण आम्ही आलो ब्लॉग लावतो, काही चला धंदा आहे तसा गपचूप बसलेला असतो. आईला कुठं त्यांचं चाललेली. तर आव्याने शॉपिंग त्यांच्या गेली मांजरांसाठी, त्याला मांजरा रातचे बोचकर त्यांना मग बिस्किट टाकायला.
नाही बोचका नाही आहे काही, बा- चपाती पाती खायला घेतलं नाही याव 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 बोलते. बायको पण नाही ना रे?
नाही ना,
अरे बा, मग मग मस्त मैफिल लावू खाली. ये आलोच ये. बिया नाही, थंड नाही.
थंडा बिंडा आणून ठेवू का मग?
अं, तुला दोन क्वाटरी, मला दोन क्वाटरी.
हा हा तुला
तुला काय रे, याला खांबा आणू ना, बाब्याला एक नाईन्टी आणू, ती नको टाईट होती ना.
ना चाकणा लागेल कमान नाही
पापाला पापाला पितो, पापाला गावठी आणू.
गावठी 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 त्याला गावठी लागेल.
गाडी लागेल.
चला तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉग मध्ये. आणि मी तरार झोपलो होतो, आव्याचा फोन आला आणि तुम्हाला सांगतो ब्लॉग कशाचा. आव्याचा फोन आला म्हणजे ब्लॉग कशाचा असेल?
धनू बंद पडले आव्याची.
कोणची? आव्याची धनु बंद पडले, तर तीच धनु चालू करायला आपल्याला आता जायचं आहे.
सात हजार रुपये खर्च आहे.
काय बोलतो?
हो हो सकाळी जाऊ लागला.
हा जाऊ लागलं काय? कसला तरी तोंडावर पाणी मारला. आव्याचा काम बोलला म्हणजे सुसाट निघायला लागतंय असं आहे ना, कारण आपला पण काम असल्यावर सुसाट निघतो ना, बुंड्याला टंगऱ्याला लावीत आपण पण निघायचा.
नवरी नट्टे
काय करतो तो आता? तयारी करतो का?
नवरी नट्टे नवरी नट्टे.
हा आईला म्हणजे त्यांनी फोन करावा, आपण झोपतल्या होतो तोंडावर पाणी मारून यावा. नवरी नट्टे बोलतो.
नाही
तू तुला काय दत्तक घेतलाय का त्यांनी?
नाही असं चालतो.
मग
पत्ती घालला, पत्ती घालला वीस वीस रुपये पपलू.
काय बोलतो?
मग
आईला तर इथूनच केला लागला काय? आता गणपती टाइम आहे ना.
पिटुरी आले आता
अरे हो, विषय हार्ड आहे. त्याला बोल येल तरी पण गरम होतो.
पापल्याच्या आंघोळीला.
कुठं
मग तिकडे मिठाई पण आणू.
फार्म हाऊस मला आंघोळी वाजरा माराला एवढं पाणी आले मरतो का? चला आता आपण आता बघू आव्याला, आव्याची प्रतिक्रिया घेऊ.
बोललाय खरी ए आप्पा बोललाय खरी बोललाय खरी. आता हे पिसाला आधीच बंद पडले तर.
तर बघू आज काय प्रतिक्रिया ते बघू ना. प्रतिक्रिया असं जोड शब्द आला का जरा जमलिंग होते. अँडेस्टिन not फॉस्फोरिटी इंटिविटी कॉमा.
कालची व्हिडिओ एकदम ओके झाले, खतरनाक झाले कालची व्हिडिओ.
हा हा ना, कशी वाटली होती तुला पहिले?
पहिले जे यार बोला आप्पा काय काय नाही बरबाद नाही काही नाही, नंतर बघता तुझ्या आईला खतरनाक झाले.
अरे डोका आहे तो आपला, येडा आहे का तू? पहिल्यांदा शूटिंग करतात ना, यांना समजत नाही कसा काय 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 करी. मी फक्त सांगतो you angle घ्या, तू बाकी गेला खड्ड्यात, व्हिडिओ चालणार.
आला आला
त्यांना लिहून जर व्हिडिओ दाखवली ना, अशी लिहिलेली व्हिडिओ का मग नंतर पण नाही चालणार. न लिहिता अशी दाखवून द्यायची करायची. चला तर धनुचा मालक आलेले आता.
खरे छत्री आणली.
छत्री लागलच ना येड्या, तो पाटील आहे, आपण तोले आहो, आपल्याला अक्कल नाही, त्याला अक्कल आहे.
हा तिकडे लागेल. हो हो
मग तयारी बियारी करून आता येईल मग आला.
चल जे आईला गाडीला खर्च तू घ्यावा घ्या.
काय मग तुझी धनु पण पडली, काय प्रतिक्रिया काय तुझी?
बंद नाही पडली ती, गरम होते मग त्याच्या आईला गरम होते तर लगेच सांगतो.
गरमच झाली पाहिजे ना.
लगेच ते काही खोलला द्याय बोलतो, खोललाय का नाही माहित नाही म्हणून चाललो आपण.
हम्म.
हजार रुपये होय का?
हा
आणि आता बोलतो सहा सात हजार लगेगा.
सात हजार होएगा.
आयला बघू दे चल काय केलाय काय नाही.
चलो अभी देखता है कितना हजार लगेगा.
दांडू खायचं पाठी बघ.
तर ही बघ हवेची धनू, या पुढचा हेड खोललाय. आता त्याला याचा लावायचा आहे, होंडाईचा लावायचा इथं हेड मॉडीफाय करायचे. काय प्रॉब्लेम आहे बघू ना आपण पण जरा.
वो खोलना पड़ेगा. ये पहला खोला था क्या? वो खोला था पहला? क्या मालूम, वो खुला नहीं दिखता है. नहीं खोला होगा ना पहला? ऐसा कोई हाँ.
ये तो लफड़ा है, बहुत बहुत सारा लफड़ा हो गया है. थोड़ा सा कैमरा पूछ रहा हूँ मैं. चुटकी बोल याच्यात काहीतरी बोल, बोल काहीतरी बोल. तुला यायचा होता ना व्हिडिओ मध्ये, आली ना आता? अभ्यास करीत जा का. एकच दिवस पावसाची सुट्टी आहे हा. माझ्या पण चुटकीला सुट्टी आहे एकच दिवस, ती घेतली तिला ती. चला हो हो नक्की. हे आमचा मोहित चांगली शूटिंग करतो.
बाब्याला काल गाडीत बसवला ना बाब्या,
हो
कशाला?
बाब्याला काल गाडीत नेला ना बाब्या, मी ना
हा
दिसते आवतासा
यो मी फक्त बोललो तो भाई आता इथं या स्मशानभूमीजवळ ना लय बेकार, मग डायरेक्ट गाडी हिट झाली ना.
हा हा चला आता धनुचा पोस्टमॉर्टम करी घेतलाय, त्यांचा त्यांचा करू दे त्यांना, आपण निघून जाऊ आता. कारण तर धनु आपल्याला आज नाही भेटणार, उद्याच भेटेल. हे असं का हाताला वास येत रे माझ्या, काय वास येत आहे?
बघूया.
हम्म काय माहित, बरा उजवा हातात दाखवतो, ते घेतला असता दुसरा कशाचा वास वास
गाडीला बरं खर्च केला म्हणजे गाडीचं टेन्शन नाही आम्हाला. तो गाडीने पाच हजार खर्च.
म्हणून आधीच घोकाचा नाही.
तुमच्या आई
गणपती आता गेलो वाया.
गणपती बाप्पा आता मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. बस कपला आता. आता त्याच बोला, अजून आला नाही तरी पुढच्या वर्षी लवकर या.
आपला एक काम होता मयूरकडे, पहिल्यांदा फॅन घ्यायला लागलो तो, तो अजून आला नाही, त्यांची गाडी लेट झाली. सो या आपण कधी येईल? येईल कधी? नक्की शंभर टक्के. फॅन घेऊन जाऊ दे, बायको तिकडे गेले ना माहेरी तर त्याच्या आधीच फॅन घेऊन जाऊ दे, म्हणजे कसा तिला पण जरा बरा वाटेल.
उद्या परत
ते एसी नाकान घुसते रे तो भाऊ, लई सर्दी व्हायला लागली त्याच्यामुळं. सर आता एक काम आज झालाय, आता दुसरा काम करू एकदा. काय बोल ना, लाजतो का एवढा? भाईदा कुठे गेला? भर वाशिम मधल्या निघला होता. इकडे कोणती गाडी आहे? इकडे आपली आहे. चल चलो, त्यांचा काम उद्या होईल आपला. माझे एक टेन्शन जाऊन निघून जाईल.
काय नाही शेण मारला बरं फक्त मग गिअर टाकून निघशील हँडब्रेक लावले.
नाही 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 तर हात घातलेला असतो, मग आता पण घालायचा ना.
ज्याची गाडी त्यांनीच चालवा.
हम्म, मग कशाला हात लावतो ते अँड्रॉइडला? नाही असा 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 करीत असतो. चलो बाय बाय बाय. काय आहे, काय बोलतो?
मशीन रिपेरिंग आले.
मान तर लँगात दिसतो त्याच्या, मशीन कुठं दिसते? आज थंबनेल आहे आपला, आव्याची धन्नू झाली बंद, पाच हजारला पाणी, पाच हजारला बुक्का.
तरी वाटत नाही आता माझ्या चेहऱ्यावर सगळं पाच हजार रुपये गेले तरी खुश वाटतो मी.
हा
याची तर बंद झाली का?
हा हे बघा, छोट्याने ब्लॉग लावलाय आपला. आवाज कमी येतो, आवाज कर, आवाज कमी येतो, आवाज.
नसेल आवडत तर नको, नाही घे. तुला आवडलं आपलं आमचं काय.
बदलापूरकरांची आणि मुरबाडकरांचा फुल फॅन्स कंपन्यांची फुल मजा आली, मस्त मजा वाटली. आव्याला नाही आला, आव्या बिझी होता सगळा शेड्यूल त्याचा. आणि आता सध्या आम्ही आलोय भाईला कपडे घ्यायला. जा दाख
बघ ना तू तिकडं. नाही ना मग
मग नाही कार, मग भारी नाही दिसत तर कार.
बंद.
अरे तुझी बॉडी काय, तुला काय चांगला दिसणार सांग, त्याला बॉडी कर, मस्त कपडा आहे तो.
नाही नाही नाही, खरंच चांगला वाटतो मग, मस्त कपडा वाटतो.
घेऊन जातो का?
त्याला थांब जरा एक मिनिट, त्याला दाखव रे एम साईज कुठली तुझी बघ. बघ तुला कुठला पटतो का, त्यानंतर येशील मग.
बघ भाई, ओ चॉईस कर ना दादू, नाही तर नको या करू, बाब्यांच्या जोडीला येऊ दे त्याला, एक ना दोन ना.
अरे चॉईस तर कर.
चलो असं आहे आपलं ब्लॉग चालू असतं बाई, असू दे, असाच प्रेम राहू दे.
सोड नाही बंद एक एक
नाक दाखवतो रे त्याचा, नाक कसा लांब लचक आहे एकदम भारी भारी. चलो आता जाऊ आपण घरी आणि हाच ब्लॉग एडिट करून लगेच अपलोड करूया. डेली ब्लॉग चालू आहे ना त्याच्यामुळं. आज काय झाला माहितीये का, ऍक्च्युअलच्या हे झालं
हजार मध्ये मला वाटते.
आधार नाही बाराशे. मग अरे तुम्ही मट्याच आणलाय ना,
कोणची टी शर्ट?
पाऊन तास झाला इथं जाऊ. ब्लॉग एडिट करून मला अपलोड करायचे त्या पण नाही ऐकत. चल ना बाबा, ऐ आजू चल ना घरी, तो ब्लॉग बघत राहिलाय. छोट्या पण आम्ही आल्या ब्लॉग लावतो, काही सल्ला धंदा आहे तसा गपचूप बसलेला असतो. आयला कुठं धंदे चाललेली आईच्या गावात. छोट्याचा मा कुठं धंदे ते
मग बंद करू का?
टीव्हीत पोरीन टाकीन डायरेक्ट.
तो टकल्या कोण होता टकल्या? तो कोण होता तो?
तो वांद्र्याचा आहे. नाही नाही नाही, गो गोरसईचा आहे, गो या आपला
हा बस त्याने
गोडसे दिप्या.
गोडसईचा दिप्या.
मधला का?
बघ ना कशी शूटिंग बघ कशी घेतले खालशा डायरेक्ट बाई खालशा.
नाही आ बदला.
मी चांगलं कपडा घालायला पाहिजे त्याचा, कपडे चांगली होती पण इथल्याच नेलता ना.
कुर्ता कुर्ता घालतात ना त्या दिवशी.
आता येवे लय वेगळा भेटले.
फेकला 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 पारला.
लाईटची ते
चला तर आपण घरी जाऊन एक शॉर्ट व्हिडिओ शूट करायचे, अजून भरपूर काम आहे, दोन शूट करायचे मला आज.
कंची
काहीतरी बरं ना घरी गेल्यावर आता ते काहीतरी बाबा बिबा घेता आता काय. तू येशील तर तू चल,
पाणी
तू बिझी असतो ना रे जास्त, जय बिझी असतो ना भाई.
बघ, घाबरला बघ किती.
मग परल्यावर काय विनाकारण मोरता ना जरा प्रॉब्लेम सॉल्व.
फॅन्स आले तुझे फॅन्स.
काय पाहिजे तुला डेली? काय
देईल पंधरा हजार.
डेली डेली काय पाहिजे तुला आता?
आपला फक्त झालाच पाहिजे काम.
आपला काय काम आपला.
काय डेली? ए डेली ब्लॉग पाहिजे काय तुला?
हा, डेली बघतोय बाबा.
येतो ना देईल शंभर टक्के. हे बघ ना डेली ब्लॉगच करतो मी, पण ते कसं आहे माहिती आहे का, कामच खपत नाही तर डेली ब्लॉग काय करू,
शंभर टक्के आलाच पाहिजे.
हे चल बाजूला.
तरी पण असू दे. चलो हे छोट्या चल
हा, चल चल चल, bye bye bye.
Bye bye.
Bye bye.
लवकर आण ना बाबा, जायचं लवकर ना, उद्या आण ना माल आण ना एकदा.
उद्याच ना उद्याच.
सो चला फायनली आलो आता आपण रस्त्याला लागलो. आपली शॉपिंग दाखवली नाही आपण. ओ हो खरी वाटा पाडून ठेवलं हा.
हो वाटा पडलं दोघांचं. भाकरी नको मला, भाकरी नको मला.
कोपऱ्याला कुठे लपलाय तू? अव्या अव्या पुढं गाडी बघ. हा भानगरी नको आला.
हो
आम्ही शॉपिंग केले भरपूर, तर आव्याने शॉपिंग त्यांच्यासाठी केली मांजरांसाठी. त्याला मांजरा रातचे बोचकर त्यांना मग बिस्किट टाकायला.
नाही बोचकर नाही आहे काही, चपाती पाती खाला घेतलं याव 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 बोलते. हा यंदा येऊ शकते होतं होईना काही नाही.
काय करायचा
दे सोडून कुठे जागला मी काय दंडा बिंडा दे सोडून.
मुख्या प्राण्यावरती जीव लावा.
आला जीव लावा. एवढी थांब बाजूला बाजूला एवढी बिस्किट चालू आहे,
थांबा दे पॅच बंद कर.
नाही करीत ना लय तारा छप्पन मस्करी लय तारा दिला.
बिस्किट आणि शेव चालवले ते कोणा मांजरांना. मी पण घेतले एक साईडला. माझ्या माझी कुठली आहेत रे?
तुझी वाटताय भाकरी नका करू फक्त.
कमी
तुझी वाटत ही ताप्पा त्याची
नाही नाही ती मोठी माझी आहेत रे.
ए ए बघा ए लय बघ बघ लवकर
ते मोठी मोठी उचलून ठेव तिकडं. मोठी खालची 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 तो नाही खालची ती ती उचलून ठेव.
व्यवस्थित रे.
बस ओके.
आईला
हा ती ती तिकडं कर. हा ती ती असा
बस
हा अख्खी तूच घे
आहे
बस बस बस.
ती.
असा मॅटर आहे ते आता बघ.
आता मोज आप्पा तुझी.
हम्म.
माझी आईला काढला काम माझा मागच्या मागे गणवला.
दोनशे रुपयाची घेतली आणि ती मोठी मोठी तुला पाहिजे ना का?
यो मोहित आहे, मोहित आहे ना आव्याच्या जोडीला कंटिन्यू असतो पार्टनर त्याचा एकदम कट्टर आहे. म्हणजे चार पाच बिस्किट आपल्याला वाटतंय. चल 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 मला चल मला करता करता मला ठोकला असता आता. तो फायनली आता घरी आलोय आपण, याला आपण घरी सोडू आणि ब्लॉग एडिट करीत बसू आणि त्याच्यानंतर एक शॉर्ट व्हिडिओ बनवू. दोन बनवायला लागतील.
मी येतो मी येतो फक्त पाणी मला पटकन घेतो.
येशील ना?
आणि कितीला साडेआठ मध्ये येऊ का? साडेआठ नऊ साडेआठ नऊला
हम्म ये ना नऊ साडे नऊ.
होईल ना?
मग मी जे आता भाजी होईल तेव्हा जेवण.
तू जेवशील कितीला? ठीक आहे, मी येतो साडेनऊ, मस्त बसतो जरा.
हम्म.
बायको पण नाही ना रे?
नाही ना.
अरे बाबा, मग मग मस्त मैफिल लावू खाली. ये आलोच
ये थंडा बिंडा आणून ठेवू का?
बिया थंड नाही.
मग
अं, तुला दोन क्वाटरी, मला दोन क्वाटरी.
हा हा, तुला
तुला काय रे, याला खांबा आणू ना, बाब्याला एक नाईन्टी आणू, ते नको टाईट होती ना.
नाही, चाकणा लागेल कमान नाही
पापाला पापाला पितो, पापाला गावठी आणू,
गावठी गा गावठी गावठी त्याला गावठी लागेल,
काढी लागेल
गावठी आणू.
गावठी लागेल. मग आयला दारू पित नाही ना, फारू पित नाही ना, नावा बघले. व्यसन करायचा नाही अजिबात. व्हिडिओ मध्ये भरपूर जण बोलतात का ती काय व्हिडिओ तुम्ही ती दारू फोडीत नाही ना काय नाही. अरे धाकन तर खोल. अरे दारू प्यायला आम्ही शिकवीत नाही, कंटेंट म्हणून कॉमेडी बनवतो रे. दारू पिऊ नका तुम्ही ना, क- पाजू नका ना, प्याऊ नका ना, काहीच करू नका.
अशा बाटल्या फोडू नका, आम्ही फोडीत नाही.
अशा बाटला आम्ही फोडीत नाही आम्ही. प- असा कमेंट आल्या तरी चालतील, फक्त एक नॉर्मली ऍक्टिंग तो करायचा, बाकीचं काय.
आपलं
सो चल मोहित, ब्लॉगचा एंड कर बघू.
काय करू?
तो
ब्लॉगचा एंड कर ना.
तू कर, अरे तू कर.
अरे कर ना मोहित,
चला बाय बाय गाईज, तुम्ही फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, बोल ना.
बोल बोल.
गाईज आता ब्लॉगला एंड करतो.
हा हा, आणि लाईक करा, शेअर
धन्यवाद. असेच बघत राहा, बरोबर का?
लाईक
करा,
लाईक करा, शेअर करा,
आणि
फॉलो करा आणि सबस्क्राईब करा.
फॉलो करा, सबस्क्राईब करा.
<laughs> काय करा, सरप्राईज करा, सरप्राईज करा, सरप्राईज करा. तर असू दे, त्याचा मान ठेवा, सरप्राईज करा.
हा,
सबस्क्राईब करा.
So bye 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 bye
bye bye.
Bye bye.
bye bye.